ऐन सणासुदीच्या दिवसामध्ये एसटीच्या कर्मचाऱ्यांनी संप पुकारला. ऐन सणासुदीच्या दिवसामध्ये एसटीच्या कर्मचाऱ्यांनी बेमुदत संपाची हाक दिली. एसटी कर्मचाऱ्यांकडून पुकारलेल्या संपाच्या पार्श्वभूमीवर काल मंत्री उदय सामंत आणि एसटी कर्मचारी कृती समितीची एक बैठक पार पडली. ऐन सणासुदीच्या दिवसामध्ये एसटीच्या कर्मचाऱ्यांनी संप पुकारला. गणेशोत्सव तोंडावर असताना हा संप पुकारल्याने चाकरमान्यांचे हाल झाले. मात्र एसटीच्या विविध संघटनांनी हीच संधी साधून बंदचे हत्यार उगारले. सामान्य नागरिकांचे हाल होऊ नये म्हणून मंत्री उदय सामंतांनी काल एसटी कर्मचारी कृती समितीसोबत बैठक घेतली. त्यात त्यांच्या मागण्या ऐकून घेतल्या. संप मागे घेण्याचं आवाहन सुद्धा केलं. मात्र या बैठकीमध्ये तोडगा निघू शकला नाही. त्यानंतर सरकारने पुन्हा पावले उचलली. एसटी कर्मचारी संघटनांना सकारात्मकता दाखवून सरकारने पुन्हा संप मागे घेण्याची विनंती केली. आता आज सायंकाळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुन्हा या कृती समितीसोबत बैठक घेणार आहेत. सह्याद्री अतिथीगृहावर सायंकाळी 7 वाजता ही बैठक आयोजित करण्यात आली आहे. ऐन सणासुदीच्या दिवसामध्ये एसटीच्या कर्मचाऱ्यांनी बेमुदत संपाची हाक दिली. राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांप्रमाणेच एसटी महामंडळातील कामगारांना वेतन द्यावे या मागणीसाठी एसटी कर्मचाऱ्यांनी बेमुदत आंदोलन सुरू केलं. एसटीच्या संपामुळे राज्यातील प्रवाशांची गैरसोय होताना दिसत आहे. ऐन गणेशोत्सवात एसटी कर्मचाऱ्यांकडून संपाची हाक देण्यात आल्याने चाकरमान्यांचे सुद्धा हाल होत आहेत. आता या संपाच्याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी तातडीची बैठक बोलावली आहे. त्यामुळे आज या एसटीच्या संपावर तोडगा निघण्याची शक्यता वर्तवली जात आहे. एसटी कर्मचाऱ्यांकडून पुकारलेल्या संपाच्या पार्श्वभूमीवर काल मंत्री उदय सामंत आणि एसटी कर्मचारी कृती समितीची एक बैठक पार पडली. या बैठकीमध्ये उदय सामंत यांनी कर्मचाऱ्यांना संप मागे घ्या असं आवाहन केलं. ऐन गणेशोत्सवात चाकरमान्यांची गैरसोय नको, त्यामुळे तुम्ही संप मागे घ्या असे उदय सामंत म्हटले. पण एसटी कर्मचारी हे आपल्या मागण्यांवर ठाम आहेत. त्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांसोबत झालेली सरकारची ही बैठक निष्फळ ठरली. त्यानंतर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची एसटी कर्मचारी कृती समितीसोबत बैठक होणार आहे. आज संध्याकाळी 7च्या दरम्यान सह्याद्री अतिथीगृहावर ही बैठक पार पडणार आहे. या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांसमोर एसटी कर्मचारी आपल्या मागण्या मांडणार आहेत. त्यामुळे आता या बैठकीत काही तोडगा निघणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.